नमस्कार मित्रांनो, इग्नाइट अकॅडमीमध्ये मी विजय शेळके तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, ज्यांचं B.Ed झालंय अशा भरपूर लोकांच्या मनामध्ये प्रश्न आहे की सर आम्ही डायरेक्टली TET देऊ शकतो का? म्हणजे अभियोग्यता चाचणी ही आम्ही डायरेक्ट देऊ शकतो की आम्हाला टीईटी किंवा सीटीईटी यासारख्या परीक्षा देण्याची आवश्यकता आहे? या सगळ्या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. बघा, जर तुमचं B.Ed झालं असेल तर तुम्हाला डायरेक्टली टीआयटी देता येते देता येते म्हणजे जर तुम्ही डीएड सॉरी B.Ed वाल्यांसाठी सांगतो, ज्यांचं B.Ed आहे त्यांना डायरेक्टली टीईटी ते टी ए I T म्हणजे अभियोग्यता चाचणी देता येते. अभियोग्यता चाचणीमध्ये त्यांना फायदा होतो. बरं, कशासाठी होतं बघा, त्यांना फक्त नववी दहावीसाठी पात्र पकडलं जातं. म्हणजे जरी अभियोग्यता चाचणी दिली तर ते फक्त नववी आणि दहावीचेच शिक्षक होऊ शकतात. आणि जर का त्यांचं B.Ed प्लस पोस्ट ग्रॅज्युएशन असेल आणि त्यांनी TET दिली, विदाऊट टीईटी सांगतोय बरं का मी, जर TET दिली तर ते अकरावी बारावीचे शिक्षक होऊ शकतात. मग आता या ठिकाणी तुम्ही शिक्षक झाल्यानंतर तुम्हाला ज्या पण जागा येतात त्या नऊ दहा आणि अकरा बाराच्या येतात. पण इथं महत्वाची गोष्ट अशी आहे की नऊ दहा अकरा बारा याच्या जागा गव्हर्नमेंटच्या कमी आहे. म्हणजे शासकीय शाळा, सरकारी शाळा, जिल्हा परिषद शाळा या नऊ दहा अकरा बाराच्या कमी आहे. मग जास्त जागा कोणत्या आहे तर एक ते पाच किंवा सहा ते आठ. आता एक ते पाच ला B.Ed वाले पात्र नाही, पण सहा ते आठ ला मात्र आहे. पण कधी जर का त्यांनी टीईटी एक्झाम दिली, टीईटी जर दुसरा पेपर पेपर दोन जर ते पास झाले, पेपर दोन पास झाल्यात ते सहावी ते आठवी या वर्गाचे शिक्षक होऊ शकतात आणि या वर्गाचे शिक्षक झाल्यास चान्स जास्त मिळतो, म्हणून टीईटी त्यांना देण्याची आवश्यकता आहे. जर का टीईटी दिली नाही तर नऊ दहा आणि अकरा बारा जर पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर अकरा बारा नसेल, फक्त B.Ed graduation plus B.Ed असेल तर फक्त नववी दहावीसाठी तुम्हाला TET देता येते, त्याचे शिक्षक होऊ शकता आणि तुम्हाला त्याच जागा उपलब्ध होतात. बघा, नऊ दहा गटासाठी बारावी पदवी झालेली त्यांची B.Ed असेल, बीपीएड असेल, यांना मात्र त्या नऊ दहाचे जो विषय असेल त्यांचा ग्रॅज्युएशनचा जो पण विषय असेल त्याच विषयाच्या जागा त्यांना दिसतील. त्यानंतर अकरावी बारावी गटासाठी बारावी पदवी परीक्षा पदव्युत्तर B.Ed वगैरे झालंय त्यांचा आणि जो विषय असेल त्यांचा पदव्युत्तरसाठी त्याच विषयाच्या जागा त्यांना दिसत असतात. आणि जर का टीईटी पास केली तर सहावी ते आठवी ग्रॅज्युएशनला जो विषय आहे त्या प्रकारे तुम्हाला या जागा दिसत असतात. ओके, याचबरोबर आपण वेगवेगळ्या प्रकारच्या बॅचेस सुद्धा सुरू करण्यात आलेल्या आहे. म्हणजे टीईटी असेल, TET असेल, त्याबरोबर इतर स्पर्धा परीक्षेच्या सुद्धा आपल्या बॅचेस आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या ॲपवरती चालू आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला आणखीन काही माहिती घ्यायची असेल, खाली एक नंबर स्क्रोल होतो बघा, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा, त्यावरती कॉल मेसेज करा, डिटेल माहिती मिळवा. ओके, thank you, धन्यवाद.